अभोण्यात बुधवारी मध्यरात्री धाडसी चोरीची घटना घडली असून अवघ्या एका रात्री चार घरफोड्या आणि एक मोटारसायकल चोरीस गेल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या चोऱ्यांमध्ये सुमारे एक लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास करण्यात आला आहे. जनाबाई चव्हाण या घरात झोपेत असताना चोरट्यांनी मागील बाजूने बेडरूमच्या खिडकीची गज कापून घरात प्रवेश केला. देव्हाऱ्यात ठेवलेली पाच हजार रुपये रोख रक्कम आणि पाच ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र असा सुमारे साठ हजारांचा ऐवज त्यांनी चोरून नेला. ललित भोये यांच्या बंद घरात कोणताही ऐवज किंवा रोख रक्कम न मिळाल्याने चोरट्यांनी घरातील सर्व वस्तूंची उलथापालथ करून नुकसान करून ठेवले. हेमंत बागुल यांच्या घरातून चाळीस हजार रुपये रोख रक्कम चोरीस गेली आहे. तसेच निवृत्त मुख्याध्यापक मोतीलाल गावित यांच्या बंद घराचे कडीकोयंडे कटरने कापून घरातील पन्नास हजार रुपये रोख रक्कम चोरांनी हा लंपास केली आहे. आणि याच रात्री हरिश्चंद्र चव्हाण यांची काळ्या रंगाची Honda H F Deluxe M A शून्य नऊ डी बी सव्वीस शून्य पाच अंदाजे चाळीस हजार रुपये किमतीची मोटारसायकल कंसरा चौक अभोणा येथून चोरीस गेली आहे. सुमारे तीन वर्षानंतर अभोण्यात एकाच रात्री चार घरफोड्या आणि एक दुचाकी चोरीस गेल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं असून पुन्हा एकदा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दरम्यान नागरिकांनी पोलिसांकडे मागणी केलेली आहे की रात्रीची गस्त केवळ मुख्य रस्त्यांपुरती मर्यादित न ठेवता वसाहती कॉलनी परिसरात विनासायरन नियमित फेरफटका मारावा. तसेच मोटारसायकल पेट्रोलिंग वाढवून गुराख्यांसोबत किमान एक पोलीस कर्मचारी नेमून अभोणा शहर परिसरात प्रभावी गस्त घालावी. एकीकडे अभोणा परिसरात बिबट्याची भीती कायम असतानाच आता चोरीच्या घटनांमुळे नागरिक अधिकच भयभीत झालेले आहेत. पोलिसांनी तात्काळ ठोस उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी होते आहे.
नाव सांगा मावशी तुमचं.
जनाबाई हिरामन चव्हाण.
अं, कधी कळालं तुम्ही चोरी झाली इथं आपल्याकडे असं? सकाळी?
अ, सकाळी कळालं.
अं, कसे आलेत चोर इथे?
कसं?
चोर कसे आलेत म्हटलं इथे काय?
अ, खिडकीचे गज कापून आले.
आणि काय काय केलंय तुमचं चोरीमध्ये?
आमचं पाच ग्रॅम सोनं गेलं, मणी मंगळसूत्र.
आणि कॅश?
पाच एक हजार रुपये गेले.
ठीक.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मालिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.